नाशिक शहरातील इंदिरानगर परिसरातील बापू बंगल्याजवळ असलेल्या सुपर ग्राहक बाजार या किराणा दुकानात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे शटर वाकवत चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान दुकानाचे कर्मचारी उत्तम दुशिंग हे नेहमीप्रमाणे सकाळी 9च्या सुमारास दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना शटर वाकलेले आणि तुटलेले दिसून आले आणि त्यांनी तात्काळ दुकान मालक राहुल शिंदे यांना फोन करून माहिती दिली. मालकाने तात्काळ इंदिरानगर पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता चोरट्यांनी अत्यंत कौशल्याने चोरी करत CCTV कॅमेऱ्याचा DVR पळवून नेल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळे पोलिसांना घटनास्थळीचे फुटेज मिळू शकलेले नाही. दुकानाच्या काउंटरमधील रोख रक्कम 2.5 लाख रुपये चोरट्यांनी लंपास केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय आणि या प्रकरणी दुकान मालक राहुल शिंदे यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केलेला आहे. परिसरातील इतर दुकानदारांमध्ये या घटनेनंतर भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्याची मागणी करण्यात येते आहे. इंदिरानगर पोलिसांकडून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी आसपासच्या परिसरातील तसेच रस्त्यांवरील इतर CCTV footage तपासण्याचे काम सुरू आहे आणि पोलिसांच्या तपासामुळे पुढील काही तासात या चोरीचा उलगडा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
उत्तम बाबूराव दुशिंग, सुपर ग्राहक बाजार मॅनेजर म्हणून बघतो. मी सकाळी दुकान उघडायला आलतो, तर उघडायला आल्या आल्या बघितलं तर एक शटर वाकलेलं होतं. दुसऱ्या शटरने उघडून आत गेलो तर सगळं सामान अस्तव्यस्त पडलेलं होतं. नंतर बघितलं तर ड्रावरमधली कॅश चोरी गेलेली होती आणि DVR खोलून नेलेला होता.
साधारणतः किती रोख रक्कम?
साधारण एक 2.5 लाख रुपयाच्या आसपास गेली.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.